या ठिकाणी अजून एक विषय मला मांडायचा राहिला, तो मी मांडते की हे सर्व पक्ष एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणच्या ज्युडिशरी बद्दल देखील मला एक बोलायचं आहे की ज्या वेळेस इंदिरा सहानीच्या खटल्याचा निकाल आलेला आहे त्याच्यामध्ये ओबीसींना जे आरक्षण मिळालेलं आहे, आज आपण पाहिलं की दोन दिवसापूर्वी जो एस सी एस टीच्या संबंधामधला देखील जो आलेला आहे त्याच्यामध्ये क्रीमी लेयरचा विषय आणलेला आहे. क्रीमी लेयर हा आर्थिक निकष आहे. आर्थिक निकष लावून आपलं संपूर्ण जे आरक्षण आहे तर या आरक्षण लाभार्थींचे पाय कापण्याचं काम या ज्युडिशियरीने केलेलं आहे. आणि वारंवार आम्ही बघितलेलं आहे की जेव्हा जेव्हा आरक्षणाच्या विरोधात या देशामधला अभिजन वर्ग, ज्याने आजही बाबासाहेबांचं हे व्हिजन मान्य केलेलं नाही, तो आकाश पाताळ एक करून आपल्या विरोधामध्ये उभा राहतो, आपल्या विरुद्ध गरळ ओकू लागतो, हिंसाचार पेटवला जातो. आपण बघितलं की मंडलच्या वेळेस देखील आत्मदहनाची आंदोलनं झाली. दोन हजार पाच साली ज्या वेळेस अर्जुन सिंगांनी अतिउच्च शैक्षणिक संस्थांमधल्या आरक्षणाची घोषणा केली त्यावेळेस देखील हा सर्व या ठिकाणचा उच्चवर्णीय अभिजन रस्त्यावर उतरला आपल्या विरोधात आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेला. तर सुप्रीम कोर्टाची देखील भूमिका जी आहे की आर्थिक निकष आपल्या आरक्षणाला लावलेला नाही, बाबासाहेबांनी तो लावलेला नाही, परंतु तो आर्थिक निकष आणून क्रीमी लेअर आणून या ठिकाणी आपले पाय कापण्याचं काम या ठिकाणी ज्युडिशरीने देखील केलेलं आहे. एकच सांगते या ठिकाणी, बाबासाहेबांनी ज्यावेळेस आपल्याला आरक्षण दिलेलं आहे त्यावेळेस हे म्हटलेलं आहे की आरक्षणामधून हे जे मागास समूह आहेत यांच्यामध्ये क्रीमी लेअर तयार होईल. क्रीमी लेअर म्हणजे काय? ज्याला शिक्षणामधलं आरक्षण मिळेल, जो शिक्षणाने पुढे जाईल, विचार करू लागेल, तो आपल्या आपल्या समाजाचं बौद्धिक नेतृत्व करण्यासाठी पुढे येईल. बाबासाहेब एक सोशल इंजिनिअरिंग करत होते आणि म्हणून हे जे सोशल इंजिनिअरिंग आहे हे सोशल इंजिनिअरिंग फेल करण्याचं काम या ठिकाणी ज्युडिशियरीने केलेलं आहे, हे आमचं दुःख आहे.